Good morning. आज आहे सातशे तीस दिवस चॅलेंजचा तीनशे ऐंशीवा दिवस आहे. तर चला, आज आपल्याला थोडंसं बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळं आपलं आपण तीन वाजता उठलो होतो सकाळी वर्कआउट करायला. तर व आजचा वर्कआउट कंप्लीट करू आणि थोडंसं बाहेर जाणार आहे आपण. तर चला, आज आपण करणार आहे म्हणजे असा वर्कआउट करायचा की जेणेकरून ऑल ओव्हर बॉडीचा वर्कआउट झाला पाहिजे. म्हणजे नेमकं कोणता तो म्हणजे स्किपिंग. आज तर अशा टाईम अशी कंडिशन असली तर ज्यावेळेस आपलं वर्कआउट करायला टाईम नसला किंवा बाहेर कुठं जायचं आहे, तेव्हा काय करायचं, फक्त Skipping वर्कआउट करायचं. स्किपिंगने कसं ऑल ओव्हर बॉडीचा वर्कआउट होतो आपला. त्याच्यानंतर कसं आहे, मग स्किपिंग नाही मारली ना तर मुवमेंट असतो ना आपला, ते एक रुटीन रुटीन तुटून जातो वर्कआउटचा. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आज वर्कआउट नाही केला, दुसऱ्या दिवशी करू वाटत नाही. त्याच्यामुळं थोडं का होईना आज करायचा, म्हणजे कसं एक रुटीन तुटून तुटत नाही आणि वाटतं वर्कआउट केला म्हणून. आणि स्किपिंगने ऑल ओव्हर बॉडीचा वर्कआउट होतो पूर्ण, तर स्पेशली एका एका बाजूचं होत नाही. तर चला आता स्किपिंग मारू आपण आणि आजचा वर्कआउट चालू करू. स्किपिंग. तर चला तर चला तयारी होती आता आपली. तर आपण आज Skipping मारणार आहे. तर त्याच्या आधी आपल्या घराची बाजू मागची. तर पहिले काय करायचं, पहिले वॉर्मअप करून घेऊ आता आपण, मग त्याच्यानंतर फुल बॉडी पहिले वॉर्मअप करू, त्याच्यानंतर मग Skipping मारू आपण. तर चला, तीन वाजलेले, तीन साडेतीन झाले आता. तर इथंच आपण Skipping मारू, पहिले वॉर्मअप करू. तर त्याच्यामुळे म्हणलो रुटीन तुटून नका देऊ. रुटीन तुटला ना तर मग ते मूड राहत नाही. आणि एकदा रुटीन, सगळ्यात मेन गोष्ट वर्कआउट कोणी किती करेन, पण कसं आहे, एक तर रुटीन राहायला पाहिजे. रुटीन असल्यास सगळी गोष्ट होती. तर चला.
तर वॉर्मअप केल्याने काय होतं माहिती आहे का, पूर्ण बॉडीचे पार्ट ॲक्टिव्ह होते, त्याच्यामुळं तुम्हाला काही इंजरी किंवा मसल पेन किंवा क्रॅम्प होत नाही. त्याच्यामुळं पहिले सगळ्यात मेन गोष्ट वॉर्मअप आहे. त्याच्यानंतर आता Skipping मारू आपण. तर चला.
तर आपण हजार हजार स्किपिंगचे सेट मारले, पहिले शंभर शंभर दोन मारले, नंतर दोनशे दोनशे दोनशेचे बाकीचे मारले चार. तर हजार Skipping कंप्लीट झाले आपल्या, म्हणजे पूर्ण बॉडी ॲक्टिव्ह झाली. आता टाईम कमी आहे आपल्याला, आता निघायचं आहे आपल्याला, पाचला गाडी आहे, तर आवरून बिवरून निघणं लागेल. तर चला आता काय करू, फुल बॉडी स्ट्रेचिंग करू आता. तर हे काय होतं, बॉडी ॲक्टिव्ह झाली आणि फ्रेश वाटलं आता वर्कआउट केल्यासारखं, घाम आला. चला, तुम्हाला पण टाईम नसला कधी किंवा कधी असा प्रॉब्लेम आला की वर्कआउट होणार नाही, त्या दिवशी Skipping मारा नाही तर सपाटी मारा, दोन गोष्टी आहे. सपाटी मारा टाईम नाही आपल्याकडे आता. आता काय करू, फुल बॉडी स्ट्रेचिंग करू. तर चला चला, आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. भेटू नेक्स्ट व्हिडिओला, नेक्स्ट चॅलेंजवर. बाय.